नमस्कार शेतकरी मित्रांनो, दूध प्रक्रिया आणि दुग्धजन्य पदार्थ निर्मिती या संदर्भामध्ये गेली अनेक वर्ष मी काम करत आहे आणि आजचा व्हिडिओ हा विशेष यासाठी आहे की सकाळी मला एक फोन आला आणि त्या युवक मित्राने मला असं विचारलं की सर, आपण प्रशिक्षणामध्ये काय शिकवता आणि एक्स वाय झेड ठिकाणी असं असं शिकवलं जातं अशी मला माहिती मिळालेली आहे. तर मित्रांनो, या चर्चेमधून ज्या गोष्टी समोर आल्या त्यामुळे दूध उत्पादक शेतकरी मित्रांना जी योग्य अशी प्रशिक्षणामध्ये माहिती मिळायला हवी ती नेमकी काय याविषयी थोडासा आपण आज विचार करणार आहोत की नेमकं प्रशिक्षणामध्ये काय असलं पाहिजे आणि ते संबंधित व्यक्तीकडून मिळतंय का, होतंय काय. सध्या सोशल मीडियाच्या या जगामध्ये आणि ए आयच्या कलियुगामध्ये झालंय असं की अनेक गोष्टीचं कॉपीकरण हे ताबडतोब होत असतं. हे सर्व करत असताना एक काळजी अतिशय महत्त्वाची आहे, ती म्हणजे जे तरुण शेतकरी दूध उत्पादक आता या व्यवसायामध्ये येऊ इच्छितात त्यांना त्यांची उमेद जाऊ नये, त्यांची मानसिकता ढासळू नये, त्यांचं खच्चीकरण होऊ नये, ही मात्र अतिशय प्रामाणिकपणे माझी इच्छा आहे. सकाळी झालेल्या त्या मित्राच्या चर्चेबरोबर माझ्या अशा गोष्टी लक्षात आल्या की खरं पाहता की प्रशिक्षणामध्ये आपल्याला टेक्निकल माहिती घ्यायची आहे की हमाली काम करायला शिकायचंय, आपल्याला योग्य मार्गदर्शन पाहिजे की पोती कशी उचलायची किंवा जे लेबरस जॉब आपण ज्याला म्हणतो तो करायला शिकायचा आहे का, तर नाही. मित्रांनो, आपण ज्या पद्धतीने काम करणार आहात किंवा ज्या पद्धतीने व्यवसाय पुढे उभारण्याचं स्वप्न पाहत आहात त्यामध्ये विज्ञानाला फार महत्त्व असणार आहे. अदरवाईज प्रशिक्षण घेण्याची काही आवश्यकता नाही. जर तुम्ही वैज्ञानिक दृष्टिकोन, टेक्निकल सपोर्ट जर त्या ट्रेनिंगमध्ये नसेल तर मग ट्रेनिंग घेण्यामध्ये काही पॉईंट नाही. अनुभवातून ज्या गोष्टी आपल्याला परंपरागतरित्या माहिती आहेत त्या गोष्टींवर सुद्धा थोडंफार चालू शकतं असं मला म्हणायचं. कारण जर त्यातला महत्त्वाचा जो मुद्दा आहे की ज्यामुळे आपले जे पदार्थ आहेत ते नावारूपाला आलेल्या किंवा जे उच्च प्रस्थापित ब्रँड आहेत त्यांच्या लेवलला जर न्यायचे असतील तर आपल्याला त्यामध्ये टेक्निकल नॉलेज शिवाय पर्याय नाही.
आता त्या चर्चेलाच मी पुढे नेतो की अनुभवातून जे नॉलेज आलेलं आहे किंवा जे परंपरागत पुढे चाललेलं आहे ते चुकीचं आहे का किंवा त्याने होणार नाही का, असा त्या मित्राचा प्रश्न होता. तर निश्चितपणे होऊ शकतं, परंतु त्याला मर्यादा आहे. आणि ज्या पारंपरिक पद्धतीने तुम्ही आज व्यवसाय करत आहात, जसं दही लावत आहात किंवा इतर कुठले पदार्थ तयार करत असाल, तर त्याच पद्धतीने जरी तुम्ही सुरू ठेवलं तरी तुम्हाला त्यामधून तोडका मोडका व्यवसाय शंभर टक्के पुढे चालू ठेवता येईल. ट्रायल अँड एरर त्याला म्हणतात, की करून पहा आणि जमलं तर जमलं, गाजराची पुंगी वाजली तर वाजली, नाहीतर चावून खाल्ली, है ना. परंतु जर तुम्ही मोठ्या इन्व्हेस्टमेंटला जात असाल, जर तुम्ही तुमचा ब्रँड प्रस्थापित करण्याचा विचार करत असाल, जर तुम्ही मोठ्या लेवलला जाऊन काम करत इच्छित असाल, तर मग पारंपरिक पद्धतीला आपल्याला थोडंसं बायपास करणं गरजेचं आहे. कारण पारंपरिक पद्धतीमध्ये काही त्रुटी आहेत आणि त्या विज्ञानाच्या माध्यमातून स्किप केलेल्या आहेत किंवा त्या काढून टाकलेल्या आहेत आणि त्यामधून एक चांगले पदार्थ मार्केटमध्ये येत आहेत. परवाच मी गुणनियंत्रणाच्या विषयी एक व्हिडिओ तयार केलेला होता आणि त्यामध्ये मी असं सांगितलं होतं की दुग्धजन्य पदार्थ किंवा दूध हे खराब होतं म्हणजे नेमकं काय होतं, त्यामध्ये अशी कोणती प्रक्रिया घडते की ज्यामुळे दूध खराब होतं किंवा या गोष्टी समजणं अतिशय आवश्यक आहे. कारण एखाद्या गोष्टीचं रूट कॉज किंवा मूळ कारण जर आपल्याला माहिती असेल तर त्या ठिकाणी आपल्याला त्यावर योग्य तो उपचार करता येतो. फक्त आपल्याला दूध आटवलं म्हणजे खवा झाला, दूध थोडंसं कमी आटवलं की बासुंदी झाली, किंवा आटवलेल्या दुधामध्ये साखर टाकली की पेढ्याचं मिक्स झालं, एवढ्या सोप्या गोष्टी आहेत का हो? तर तसं म्हटलं तुम्ही हलक्यात घेणार असाल किंवा तुम्हाला त्याविषयी जर जास्त गांभीर्य नसेल, त्यामध्ये काय त्रुटी असतात, जास्त हीट लावल्यावर काय होतं, कमी हीट दिल्याने काय होतं, किंवा कुठल्या तापमानाला कुठला पदार्थ तयार झाला पाहिजे, या गोष्टी शास्त्रशुद्ध पद्धतीने जर आपण करू तर जे पदार्थ तयार होतात ते अतिशय सुंदर आणि त्याची टिकवण क्षमता ही वेगळ्या लेवलची असते. या गोष्टी सुद्धा समजून घेतल्या पाहिजे. आता थोडंसं आपण सिरियली ज्या वेळेला दूध दूध व्यवसायामध्ये येतो <coughs> त्यावेळेला कशा पद्धतीने गुणनियंत्रण किंवा कुठल्या बाबी टेक्निकल आपल्याला माहिती असायला हव्या. सर्वप्रथम R M R D test किंवा ज्या ठिकाणी आपण दूध स्वीकारतो त्या ठिकाणी केल्या जाणाऱ्या टेस्टला R M R D test म्हटलं जातं. यामध्ये साधारणपणे रंग, वास, चव याचा प्रामुख्याने विचार केला जातो. त्यानंतर दुसरा जो भाग आहे तो म्हणजे लॅक्टोमीटर असेल, म्हणजेच थोडक्यात दुधामधील घनपदार्थ, त्यानंतर दुधामधील स्निग्ध पदार्थ आणि सर्वप्रथम त्या दुधाची आम्लता किती आहे हेही आर एम आर डी टेस्टमध्ये चेक केलं जातं. त्यानंतर साशंक दुधामध्ये जी डाऊटफुल दूध आहे, ती डाऊटफुल जे सॅम्पल आहे त्यामध्ये कुठली भेसळ आहे का, त्याच्यामध्ये युरिया आहे का, त्याच्यामध्ये साखर आहे का, किंवा अन्य कुठला कुठला जसं न्यूट्रलायझर आहे, स्टार्च आहे, है ना, अन्य कुठला पदार्थ सॉल्ट आहे ते टाकलंय का, असा जर आपल्याला संशय येत असेल तर त्या त्याप्रमाणे त्या पदार्थाची चाचणी दुधा दुधावर करणं आवश्यक आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा आणि तांत्रिक मुद्दा म्हणजे ज्यावेळेला आपण दूध आणि दुग्धजन्य पदार्थ तयार करण्याचं नियोजन करतो त्यावेळेला मार्केटमध्ये काय चाललंय किंवा मार्केटमध्ये कोणत्या क्वालिटीच्या दुधाचे पदार्थ तयार होतात याचा अभ्यास आपला असला पाहिजे आणि त्याप्रमाणे आपल्याला आपला पदार्थ तयार करता आला पाहिजे. आता जर समजा आपण साधारणपणे दुधाची फॅट किंवा एस एन एफ हा आपला जनरली दररोज बदलत असतो येणाऱ्या दुधामध्ये, मग आपण तसंच जर पुढे दूध जर दिलं किंवा त्या दुधाचे तसेच जर पदार्थ तयार केले तर आपल्याला आपल्या पदार्थांमध्ये एक जिनसीपणा किंवा सातत्याने एकच क्वालिटी देता येणार नाही, कारण येणारं दूध हे दररोज त्याची क्वालिटी वेगवेगळी असणार आहे. त्यासाठी आपल्याला त्या दुधाची एकच क्वालिटी दररोज तयार करता आली पाहिजे. त्याला दुधाचे प्रमाणीकरण किंवा स्टँडर्डायझेशन ऑफ the milk असं म्हटलं जातं. ठीक आहे. या स्टँडर्डायझेशन नंतर की आपल्याला दुधाच्या टिकवण क्षमता कशा पद्धतीने वाढवता येतात, हा त्याचप्रमाणे दुग्धजन्य पदार्थ जे तयार करतो त्याच्या सुद्धा टिकवण क्षमता कशा पद्धतीने वाढवता येतात याविषयी तांत्रिक माहिती मिळणं, तांत्रिक माहिती आपल्याकडे असणं अतिशय आवश्यक आहे. आणि मग त्यानंतर की हे जे दूध आपण कलेक्शन केलेलं आहे त्याचं प्रमाणीकरण किंवा त्याच्या भेसळीच्या चाचण्या या सर्व गोष्टी झाल्यानंतर मग तुम्हाला पुढे जाऊन कोणत्या पदार्थाला किती फॅट ठेवायची, किती एस एन एफ ठेवायचा आणि मग त्या त्याप्रमाणे ते पदार्थ तयार पुढे होतात. त्यानंतर प्रत्येक इंडिव्हिज्युअल पदार्थ सुद्धा तयार करत असताना प्रत्येक पदार्थाचं स्वतःचं असं काही परिमाण आहे की त्याला लागणारी हीट किंवा त्याला लागणारा तयार व्हायला लागणारा वेळ, त्याला त्या पदार्थामध्ये समाविष्ट होणारे वेगवेगळे घटक, या सर्वांचं एक ठराविक प्रमाण ठरलेलं असतं आणि त्याप्रमाणे जर ते झालं तरच ते पदार्थ नाविन्यपूर्ण आणि ब्रँड प्रस्थापित व्हायला सक्षम असतात. अदरवाईज आपल्याला पारंपरिक पद्धत सुद्धा उत्तम आहे असं मी म्हणेन. मित्रांनो, दुसरी जी बाब आहे ती म्हणजे की काही पदार्थांमध्ये जसं दही आहे की यामध्ये आपल्याला टेम्परेचर काही मेंटेन करावे लागतात, त्याचप्रमाणे त्याचं कॉन्टॅमिनेशन किंवा त्यामध्ये दुसरे बॅक्टेरिया जाऊ नये की ज्यामुळे त्या दह्यामध्ये काही विकृती निर्माण होईल, गॅसेस तयार होतात, कधी अत्यंत आंबटपणा येतो किंवा काही वेळेला पाणी सेपरेट होतं, असे जे विविध डिफेक्ट तयार होतात काही थर्मोफिलिक बॅक्टेरियांमुळे होतात आणि काही ज्युनियनली काही रेग्युलर बॅक्टेरिया ज्या एक अन अनवॉन्टेड असतात अशा बॅक्टेरियांमुळं अशा प्रकारचे डिफेक्ट प्रॉडक्टमध्ये तयार होतात. मग अशा वेळेला आपल्याला काय काळजी घेतली पाहिजे या सर्व गोष्टी प्रशिक्षणामध्ये आपल्याला माहिती होणं आणि ती त्या प्रॅक्टिसेस करून घेणं अतिशय गरजेचं असतं. मित्रांनो, नुसते व्हिडिओ कुठेतरी सोशल मीडियावरती तुम्हाला कोणीतरी दाखवत असेल तर नुसते व्हिडिओ पाहून प्रशिक्षण होत नाही किंवा ते आपल्याला कदाचित प्रबल प्रलोभन किंवा आकर्षित करत असेल, परंतु नुसती मशीन चालली फिरली दूध त्यामध्ये दिसतंय, परंतु आपल्याला त्यामधले बारकावे कळणं गरजेचं आहे. नुसती मशीन फिरतीये किंवा कुठला तरी एखादा प्रॉडक्ट पॅकिंग होतो होताना तुम्ही पाहताय, या सर्व गोष्टी आता आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला युट्यूबवर सुद्धा पाहता येतील, परंतु यामध्ये अर्धवट माहिती, चुकीची माहिती घेतली जाते असं खूप प्रामुख्याने जाणवत आहे. जसं मी सुरुवातीला सांगितलं की या सर्व गोष्टी कशामुळे पुढे आल्या, तर एक्स वाय झेड एका व्यक्तीने कुठल्या तिसऱ्या व्यक्तीबद्दल मला विचारलं किंवा प्रशिक्षणाचा जो सिलेबस आहे तो विचारला. पारंपरिक पद्धतीमध्ये आणि बेसिक ज्या काही इंडियन डेअरी प्रॉडक्ट्समध्ये ज्या आवश्यक गोष्टी असणं आवश्यक आहे त्या गोष्टी कुठल्या असल्या पाहिजेत याच्या चर्चेतून या गोष्टी निष्पन्न झाल्या. आणि म्हणून मला सकाळपासून तसं पाहिलं तर थोडे हुरहुर लागली की अशा पद्धतीने जर आपला शेतकरी दूध उत्पादक नव्याने व्यवसायामध्ये येऊ इच्छिणारा तरुण हा नावे नाउमेद होतोय का, तर त्यासाठी हे अलर्ट राहणं किंवा त्यांना ही माहिती पोहोचणं अतिशय आवश्यक आहे. आणि जसं मी सुरुवातीला सांगितलं की अनुभव हा गुरु आहेच, परंतु विज्ञान हे महागुरु आहे हेही लक्षात ठेवा. तुमच्या मेहनतीचं, तुमच्या कष्टाचं जे काही अर्थार्जन आहे ते वाया जाऊ नये म्हणून निश्चितपणे योग्य ठिकाणी प्रशिक्षण घेणं आवश्यक आहे. मी तुम्हाला अगदी निर्भीडपणे सांगतो की जे लोक स्वतः यामध्ये शिक्षित आहेत, क्वालिफाईड आहेत, त्यांच्याकडूनच प्रशिक्षणाचा आग्रह ठेवा, कारण यामध्ये तुम्हाला जे बारकावे ऐकायला मिळतील किंवा त्यांच्याकडून जी माहिती मिळेल ती अन्य कुठेही मिळणार नाही. सर्वात महत्त्वाची आणि जाता जाता एक गोष्ट तुम्हाला सांगेन की फक्त खवा मशीन आणि पनीर इथं दुधाचं तंत्रज्ञान संपत नाही. आलं लक्षात? तर दुधाचं तंत्रज्ञान किंवा डेअरी टेक्नॉलॉजी हा विषय खूप डीप आहे, खूप सखोल आहे आणि त्यासाठी आपल्याला योग्य तंत्रज्ञ किंवा टेक्निकल सपोर्ट हा असणं अतिशय आवश्यक आहे. शेवटी मी अनेक व्हिडिओमध्ये यापूर्वीसुद्धा या गोष्टी उल्लेख केलेला आहे, पण शेवटी प्रत्येकाचं आकलन काय आहे, प्रत्येकाची समज काय आहे यावर या सर्व गोष्टी डिपेंड करतात, त्यावर सर्व या गोष्टी अवलंबून आहेत. शेवटी एकच सांगेन की खरं खऱ्या अर्थाने जर दूध व्यवसायामध्ये व्यवस्थितपणे टिकून जर राहायचं असेल असेल तर त्या ठिकाणी आपल्याला सांगितलेल्या सर्व खबरदाऱ्या घेणं गरजेचं आहे. धन्यवाद.